राहाता शहरामध्ये मुख्यत्वे दोन नाले वाहतात व तिसरी कात नदी आहे. आपण बघू शकता, आपणास माहीत आहे की राहाता शहरामध्ये वारंवार हा कात नाला, गणपत नाला व हत्ती नाला या नाल्यांना पूर आल्यानंतर ठिकठिकाणी रस्त्यावरती पाणी जातं, शेतकऱ्यांच्या शेतात मोठ्या प्रमाणावर पाणी जातं. परंतु विशेषतः गणपत नाला हा असा नाला आहे की त्या नाल्याच्या पाण्याच्या प्रवाहामुळे राहाता शहरातील रांजणगाव रस्त्याला असणारी साई कॉलनी व श्रीरामनगर या दोन वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी येतं. लोकांचे संसार उघड्यावर पडतात, अतिशय मोठं नुकसान होतं. आपणास सर्वप्रथम या गणपत नाल्याची अतिशय गरजेचे आहे. इंग्रजांनी हे जे गोदावरी कालव्यांची निर्मिती केली, निर्मिती करण्यापूर्वी आणि निर्मिती करत असताना इंग्रजांनी कॅनॉलच्या वरच्या भागातील प्रत्येक ठिकाणी पाणी वाहून जाण्यासाठी विविध ठिकाणी मोऱ्यांची निर्मिती केलेली आहे. त्या मोऱ्यांमधून पाणी साचलं आणि कॅनॉलचं नुकसान झालं किंवा कॅनॉल फुटला असं काही झालं नाही. यावरून आपल्या एक लक्षात येते की इंग्रजकालीन स्थापत्यशास्त्र किती शास्त्रशुद्ध होतं, परंतु त्यानंतरच्या काळामध्ये या ज्या भारतीयांनी, ज्या स्थापत्यशास्त्रीयांनी जे ओढे नाले ठेवलेले होते ते कुठेही प्रत्यक्षात ठेवलेले नाही. त्यास सर्व नागरिक, शेतकरी जबाबदार आहेत, परंतु मुख्यत्वे ही शासनाची जबाबदारी आहे. यापुढील काळामध्ये नागरिकांचं कोणत्याही प्रकारे नुकसान होणार नाही याबाबत शासनाने निश्चितच काळजी घेतली पाहिजे. काल आलेल्या या पुरापासून निश्चितच जो काही विभाग या नाल्याशी निगडीत आहे त्यांनी कार्यवाही करणं अपेक्षित आहे. आजपर्यंत या नाल्याची जबाबदारी ना नगर परिषदेने घेतली ना इरिगेशन डिपार्टमेंटने घेतली, परंतु असे लक्षात आले, असे समजते की वॉटर अँड ड्रेनेज डिपार्टमेंट जे की कोपरगावला आहे त्यांच्याकडे याचे डॉक्युमेंट्स आहेत, त्यांच्याकडे जबाबदारी आहे. परंतु आमचे असे म्हणणे आहे की जो विभाग ज्याचे कार्यालय या शहरात नाही, या तालुक्यात नाही, त्यांची जबाबदारी त्रयस्थांकडे कशी, याबाबत निश्चितच कारणमीमांसा होणे गरजेचे आहे. कालपासून ज्या गतीने, ज्या प्रवाहाने पाणी वाहत होते आणि आजही वाहत आहे, या सर्व गोष्टींचा विचार करून या गणपत नाल्याला येणारं पाणी माझ्या माहितीप्रमाणे खडके खडके वाके, अर्थात जो नवीन बायपास झालेला आहे, त्यामुळे खडके गावातून ज्या बायपासच्या खालीपासून खडके गावातील शिवारातील तसेच पिंपळस शिवारातील शेतीतील संपूर्ण पाणी या पिंपळसपासून जो कॅनॉलच्या खाली मोऱ्या आहेत त्यामधून ह्या नाल्याला पाणी येतं. हे संपूर्ण पाणी या नाल्यात बसलं पाहिजे. अशा प्रकारे त्याचं खोलीकरण, रुंदीकरण करणं गरजेचं आहे. वारंवार किंवा दरवर्षी पावसाळ्यामध्ये असं होणारं नुकसान हे निश्चितच अपेक्षित नाही. तरी मी या राहाता शहरातील ज्या संबंधित विभागाचे अधिकारी आहेत, राहाता तालुक्यातील ज्या ज्या जबाबदार व्यक्ती आहेत तसेच नागरिक आहेत, त्यांनी या पावसाळ्यानंतर पुढील काळात, अर्थात पुढील पावसाळा येईपर्यंत का होईना, या नाल्याचं रुंदीकरण, खोलीकरण करणं गरजेचं आहे. रुंदीकरणासाठी कुठल्याही प्रकारे अतिरिक्त जागा ही कुणाकडून घ्यायची नाही. शासनाने त्याची शासन दरबारी नोंद केलेली असते किंवा जे वेळोवेळी जे सर्वे केले जातात त्यानुसार ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. या या नाल्यामध्ये दर रोटेशनला कॅनॉलचंसुद्धा पाणी सोडता आलं पाहिजे. यासाठी या नाल्यावरती इस्पिकचीसुद्धा तरतूद करणं गरजेचं आहे. या नाल्यावरती नगर मनमाड रोडपासून वरच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालेलं आहे. तो पिंपळस परिसरात येतो. त्या ठिकाणी राहता नगर परिषद काही करू शकत नाही असं म्हटलं जातं आणि ते निश्चितच आहे. परंतु जे कोणी अतिक्रमण केलेलं आहे, कोणी राजकीय लोक असतील त्यामध्ये, कोणी सामाजिक असतील, परंतु कुणावरती अन्याय न करता ज्या शासनाच्या ज्या सरहद्दी आहे, त्या हद्दी आहेत, त्या निश्चित करून यापुढील काळामध्ये या गणपत नाल्याचं खोलीकरण व रुंदीकरण करणं हे निश्चितच गरजेचं आहे. या राहता शहरामध्ये हा पैंजण बाबाचा मळा, ह्या पैंजण बाबाच्या मळ्याजवळ या ज्या तलावाची निर्मिती करण्यात आलेली आहे, या ठिकाणी आमचे ही गाडेकर कुटुंबियांची अंदाजे 25 गुंठे शेत जागा आहे. ती अनेक कुटुंबांच्या नावावरती आहे. ती आपसात वाटली जाऊ शकत नाही. परंतु या गावाच्या उपयोगितेच्या दृष्टिकोनातून या पुढील काळामध्ये शासनाने ही जागा ताब्यात जरी घेतली तरी चालेल, परंतु या ठिकाणी असा मोठा पाणी साठवण तलाव होणं गरजेचं आहे. या पाणी साठवण तलाव जर झाला तर राहता शहरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणावर पाण्याची गरज भागणार आहे. दर रोटेशनला पाणी सोडलं तरी जमिनीत पाण्याचा वॉटर टेबल मेंटेन होणार आहे.
परिसरातील शेतकऱ्यांनासुद्धा त्याचा फायदा होणार आहे. यासाठी मी राहाता तालुक्याचे लोकप्रतिनिधी माननीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांनासुद्धा विनंती करतो आहे की राहाता शहरातील कात नदीवरील अतिक्रमण तसेच गणपत नाला, हत्ती नाला हे तीन ठिकाणे मुख्यत्वे विकसित करणे अतिशय गरजेचे आहे. वारंवार होणारं शासनाचं नुकसान, जनतेची होणारी हाल ही टाळली जावी यासाठी मी निश्चितच प्रशासनाने यावरती तात्काळ कार्यवाही करावी अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.